चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार लक्ष्मणभाऊ जगताप हे राज्यसभा निवडणुकीच्या मतदानासाठी मुंबईला दाखल झालेले आहेत. स्वतः विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांना घेण्यासाठी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आलेला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. आमदार लक्ष्मणभाऊ जगताप हे आजारी असल्याने त्यांना विशेष ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून मुंबईला नेण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो, लक्ष्मणभाऊ जगताप यांची विशेष काळजी घेत मतदान केंद्रापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि आज राज्यसभेसाठीचं मतदान मुंबईला संपन्न होणार आहे. आमदार लक्ष्मणभाऊ जगताप आजारी असताना देखील आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मुंबई येथे दाखल झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, मुंबई.
सगळ्यांना विनंती आहे, सगळे मागे या, थोडे मागे या.
2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं.
त्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे आपल्याला. थोडं मागे या.
गेला, पहिले गेला.
थोडं मागे या. फोटोवाल्यांनी, कॅमेरावाल्यांनी थोडं मागे या.
आम्ही नाहीच जात पुढे.
चला, येऊ द्या.